मी सुकेशनी, मी एच आय व्ही समुपदेशक. आज मी घरी आहे. दुपारच्या वेळेमध्ये मी घरी राहून ह्या व्हिडिओ बनवत आहे. आता ऑफिसमध्ये व्हिडिओ का नाही बनवत, तर कारण मला काय करायचं आहे की मी एच आय व्हीची कारणे, लक्षणे तुम्हाला पहिल्या व्हिडिओमध्ये बोललेली आहे आणि सांगितलेलं पण आहे. पण मला आता काय करायचं आहे की मी आम्ही जे काम करतो आहेत ते काम करताना आम्हाला जे येणाऱ्या अडचणी आहेत आणि जे आमच्यासोबत घडते, म्हणजे की अनुभव, काम करताना येणारे अनुभव, ते सांगण्यासाठी मी थोडासा हा व्हिडिओ बनवत आहे. तर आता अनुभव म्हणजे काय की मला सर्वात प्रथम तुम्हाला आधी हे सांगायचं आहे की आपल्याला माहिती आहे का की सरकारी दवाखाने कुठे कुठे असतात. आता सगळ्यांना फक्त एकच माहिती आहे की S R T R medical college म्हणजे की अंबेजोगाईचा सर्वात मोठा दवाखाना, सिव्हिल हॉस्पिटल, हे एवढंच माहिती आहे. पण बाकी कुठे कुठे सरकारी दवाखाने आहेत आणि कुठे कुठे एच आय व्हीची तपासणी होती हे आपल्याला जाणून घेण्यासाठी मी हा व्हिडिओ तयार केलेला आहे. आता काय आहे, आमच्याकडे एक I C असते. I C म्हणजे काय आहे की आपण पुढच्याला माहिती देण्यासाठी पोस्टरद्वारे त्याला I C म्हणतो. आता आय सीमध्ये काय आहे की एकात्मिक सल्ला व चाचणी केंद्र I C T C कुठे कुठे आहेत हे आपल्याला प्रथम आधी माहिती असणं खूप गरजेचं आहे. आता त्याच्यामध्ये कुठे कुठे आहेत, सगळ्यात पहिल्यांदा जिल्हा सामान्य रुग्णालय I C T C एक आणि I C T C दोन. I C T C एक आणि दोन असं का आहे, तर वन म्हणजे काय आहे की त्या ठिकाणी जनरल पेशंटची, जनरल पेशंट म्हणजे की ज्यांचं डोळ्याचं ऑपरेशन आहे, ज्यांचे कोणत्या ऑप म्हणजे कोणत्या प्रकारचं ऑपरेशन करायचं आहे की ते गरोदर नाही आहेत असे पेशंट, त्याला आपण जनरल संबोधतो. आणि I C T C two म्हणजे काय की त्या ठिकाणी फक्त आणि फक्त गरोदर मातेची एच आय व्ही तपासणी ही केली जाते. आता मला आजचा विषय जो आहे तो गरोदर मातेविषयी घ्यायचा आहे. आता गरोदर मातेविषयी घ्यायचा आहे, मी तुम्हाला सांगितलेलं आहे की एच आय व्हीची चार कारणं आहेत. त्या चार कारणापैकी एक कारण आहे की एक जर गरोदर आई एच आय व्ही पॉझिटिव्ह असेल तर तिच्यापासून जन्माला येणाऱ्या बाळाला एच आय व्ही एड्स हा होऊ शकतो. होऊ शकतो म्हणलं की आलंच, शंभर टक्के आहे, नव्याण्णव टक्के आहे. पण आता काय आहे की म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर जर त्या गरोदर मातेने तिची जर वेळेत तपासणी केली तर तिचं जन्माला येणारं बाळ हे शंभर टक्के निगेटिव्हसुद्धा येऊ शकतं. यो होऊ बी शकतो म्हणतो आपण, नाही बी म्हणतोय, पण त्याच्यासाठी काही खबरदारी घेणं खूप आवश्यक आणि गरजेचं आहे. आता त्यात खबरदारी काय गरजेचं आहे ते सांगणं तुम्हाला माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. आता आम्ही सगळ्यांना सांगतो की एखाद्या वेळेस एखाद्या जनरल पेशंटची एखाद्याची राहिली बी समजा तर आपण कुठे ना कुठे त्याची तपासणी होईल, पण गरोदर मातेची तपासणी होणं का गरजेचं आहे, कारण की तिच्यापासून जे जन्माला येणारं बाळ आहे ते बाळ तरी किमान निगेटिव्ह निघावं. हेच म्हणजे माणसाला काय आहे की आपण प्रत्येक आयुष्यामध्ये आल्यानंतर काय असते की लग्न झालं, लग्न झाल्यानंतर काय असते लेकरू, आपल्याला त्रास होण्यापेक्षा आपल्या प्रिय व्यक्तीला त्रास झालेला खूप म्हणजे घातक असते. घातक म्हणजे की खूपच वाईट असते. ती बी आपल्या जन्म म्हणजे आपण जन्म दिलेल्या पोटच्या लेकराला जर झाला तर ते तर खूपच अवघड असते. मग ते होऊ नये त्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येक गरोदर मातेने तिची गरोदर राहिल्यापासूनचे नऊ महिने होईपर्यंत किमान तीन वेळेस तिची एच आय व्ही तपासणी होणं खूप गरजेचं आहे. कधी तिसऱ्या महिन्यामध्ये एकदा, सहाव्या महिन्यामध्ये एकदा आणि नवव्या महिन्यामध्ये एकदा. तिसऱ्या महिन्यामध्ये होणे का गरजेचं आहे की समजा की एखादी गरोदर माता आहे, म्हणजे की चौदा आठवडे एखादी गरोदर माता आहे, एखादी गरोदर बाई आहे, तिनं ती तिसऱ्या महिन्याची होई म्हणजे तीस तीन महिन्याची प्रेग्नन्सी म्हणजे प्रेग्नेंट गरोदर असताना तिची तपासणी होणं खूप गरजेचं आहे. त्याच जर कालावधी तिला समजलं की तुला जर एच आय व्ही आहे हे जर समजलं तर आपण तिला लगेच ट्रीटमेंटवर घेऊ शकतो. आणि ट्रीटमेंटवर घेतल्यानंतर जे सहावा महिना आहे, नववा महिना आहे ते ट्रीटमेंटवर राहणार आहे. पूर्ण नऊ महिने होईपर्यंत ते ट्रीटमेंटवर राहणार आहे. मग ट्रीटमेंटवर राहिल्यानंतर काय होणार आहे, तिचं जे जन्माला येणारं बाळ आहे ते निगेटिव्ह होण्याचे शंभर टक्के चान्सेस आहेत. पण तीच जर मातेची तपासणी डायरेक्ट आठव्या महिन्यामध्ये किंवा नवव्या महिन्यात झाली तर काय होणार आहे, ते बाळ पॉझिटिव्ह होण्याचे चान्सेस असतात. तर आता तुम्ही म्हणताल कसं काय, तर तेच सांगते मी. तर ते कसं काय म्हणायचा उद्देश तर हाय म्हणजे सांगायचा उद्देश हा आहे की जर तिची लेट डायग्नोज झाली, उशिरा तपासणी झाली तर ती पॉझिटिव्ह कधी आहे हे आपल्याला माहीत नाही. फक्त आपण तपासणी केली म्हणून समजलं की ती एच आय व्ही पॉझिटिव्ह आहे, पण तिच्या अंगामध्ये व्हायरस किती आहे, काय आहे, म्हणजे किती प्रमाणात व्हायरस आहे हे पण मापन करण्याची आपल्याकडे आता मशिनरी आलेली आहे. म्हणजे की आपल्या शरीरामध्ये व्हायरसचं प्रमाण किती आहे हे बघायची सुद्धा मशिनरी आता टेक्नॉलॉजी निघालेली आहे. आता जर आठव्या महिन्यात तपासणी केली तर हाय रिस्कमध्ये जाते आणि त्याच जर मदरची तपासणी तीन महिन्यामध्ये जर करण्यात आली, गरोदरपणामध्ये तिसऱ्या महिन्यात तपासणी केली तर तिच्या बाळाला एच आय व्ही होण्याचा झिरो पर्सेंट चान्सेस राहते. पण ते जर आठव्या महिन्यामध्ये अगर सातव्या महिन्यामध्ये तपासणी केली तर थोडी हाय रिस्क डिलिव्हरी होती. हाय रिस्कमध्ये तुम्ही म्हणताल कसं काय होती, की साधी गोष्ट आहे ना, प्रेग्नंट राहिल्यापासून आठ महिने नऊ महिने होईपर्यंत तिनं कुठेच तिची एच आय व्ही तपासणी नाही केली आणि डायरेक्ट तिला आठव्या नवव्या महिन्यात समजलं की तू एच आय व्ही पॉझिटिव्ह आहेस. एक तर तिची मानसिकता ढासळलेली, पुन्हा पोटामध्ये बाळ, जरी ती पूर्ण हेल्दी आहे पण त्या कालावधी कळाल्यानंतर माणसाला जी मानसिक भीती असती ती मानसिक भीती तर कमी होणार नाही आहे. कशी होईल कमी? नाही होणार. त्याच्यासाठी माझं सांगणं आहे की प्रत्येक गरोदर मातेनी आपली प्रेग्नन्सीमध्ये कुठल्याही हॉस्पिटलमध्ये जाऊन एच आय व्ही तपासणी करून करून घेणं खूप गरजेचं आहे. आता मी काय सांगितलं तुम्हाला की जिल्हा रुग्णालय, जिल्हा सामान्य रुग्णालय, I C T C one आणि I C T C two हे कुठे कुठे आहेत? प्रत्येक ठिकाणी गरोदर मातेची तपासणी होती पण नाव दिलेलं आहे. दुसरी तपासणी कुठे होती? Swami Ramanand Tirth medical college I C T C one आणि I C T C two. उपजिल्हा रुग्णालय, आता उपजिल्हा रुग्णालय कुठे कुठे आहेत? केजला आहे, परळीला आहे, परळी, गेवराई आणि ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय कुठे कुठे आहेत? आपल्याला असं मुखपाठ असलं पाहिजे, केज, परळी, गेवराई. आणि ग्रामीण रुग्णालय कुठे कुठे आहेत? तर ग्रामीण रुग्णालय आहेत माजलगाव, आष्टी, धारूर, चिंचवण, रायमोहा, घाटनांदूर.
घाटनांदूरलासुद्धा ग्रामीण रुग्णालय आहे. आता कुटीर रुग्णालय म्हणजे की स्त्री रुग्णालय म्हणून संबोधलं जाते नेकनूर. आता सगळ्या सांगायचा उद्देश माझा हा आहे की हा जो एमसॅक आमचा जो प्रोग्राम चालतो, Maharashtra State AIDS Control Society, म्हणजे काय आहे, महाराष्ट्र राज्य एड्स नियंत्रण संस्था. ह्या प्रोग्राम अंतर्गत ज्या ठिकाणी पण पी एस सी आहे, उपकेंद्र आहेत, त्या ठिकाणी आम्ही किट प्रोव्हाइड करतो, म्हणजे आम्ही किट देतो. तर तुम्ही कुठल्याही पी एस सीला गेलात तर त्या ठिकाणीसुद्धा तुमची एच आय व्ही तपासणी ही केली जाते. आता बाकीच्याही तपासण्या होतात, पण एच आय which का करून घेतली पाहिजे? माझा सांगायचा उद्देश जो होता तो मी तुम्हाला सांगितलेला आहे की गरोदर मातेची एच आय व्ही तपासणी होणं किती गरजेचं आहे. ह्या उद्देशाने मी हा आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, धन्यवाद.